बावीस सप्टेंबरला नवरात्र आरंभ होत आहे. घटस्थापना केली जाते. नवरात्रामध्ये देवीला कुंकुमार्चन करतात. म्हणजे नेमके काय करतात? कुंकुमार्चन म्हणजे देवीच्या मूर्तीवर कुंकवाने केलेला अभिषेक. काही ठिकाणी देवीच्या पायावरच कुंकुमार्चन करतात, परंतु संपूर्ण देवीच्या मूर्तीवर कुंकवाने अभिषेक करावायचा असतो. आणि हा अभिषेक करताना देवीच्या जपाचा मंत्र जागर होणे आवश्यक आहे. नमस्कार, मी रमेश, आपले मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये कुंकुमार्चन म्हणजे काय हे आपण जाणून घेणार आहोत. देवीचा जप करत करत एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या चरणांपासून प्रारंभ करून तिच्या मस्तकापर्यंत व्हावे अथवा देवीच्या नावाचे उच्चारण करत तिला कुंकवाने स्नान घालावे. नवरात्रामध्ये देवीची सर्वात आवडती पूजा म्हणजे कुंकुमार्चन. ते कधी व कसे करावे हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. शक्तितत्वांची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून झालेली असल्याने शक्तितत्वाचे दर्शक म्हणून देवीची पूजा कुंकवाने करतात. कुंकवातून प्रक्षेपित होणाऱ्या गंधलहरीच्या सुवासाकडे ब्रह्मांडातील शक्तितत्वाच्या लहरी अल्प कालावधीत आकृष्ट होत असल्याने मूर्तीतील सगुण तत्वाला जागृत करण्यासाठी लाल रंगाचे दर्शक तसेच देवी तत्वाला प्रसन्न करणाऱ्या गंधलहरीचे प्रतीक म्हणून कुंकवाच्या उपचाराला देवी पूजेत अग्रगण्य स्थान दिले आहे. घटाच्या ठिकाणी देवीचे रूप आहे असा भाव ठेवून घरी अथवा मंदिरामध्ये देवीच्या मूर्तीवर किंवा देवळात कुठेही कुंकुमार्चन करावे. देवीचा नाम जप करत एकाग्रतेने चिमूट चिमूट कुंकू चरणांपासून मस्तकापर्यंत व्हावे. ही पूजा स्त्री किंवा पुरुष कोणीही करू शकतात, याला कसलेच बंधन नाही. देवीला वाहिलेले कुंकू भक्तिभावाने स्वतःला लावा. कुंकुमार्चनाने मूर्ती जागृत होऊन मूर्तीतील भक्तितत्व आणि शक्तितत्व कुंकवात येते आणि त्याचा आपणास लाभ होतो. आपली श्रद्धा जितकी जास्ती तितकी अनुभूती जास्ती. कुंकुमार्चन करताना स्त्री सुक्ताचा पाठ पंधरा वेळेस करावा. सोळाव्या वेळी स्त्री सुक्त म्हणून फलश्रुती वाचावी, म्हणजे एक आवर्तन झाले. चंदनाची उदबत्ती लावावी. सर्व पूजा झाल्यावर एका ताटात खण नारळ घेऊन देवीची ओटी भरावी. देवीला डाळिंब अतिप्रिय आहे, ते सुद्धा फळ म्हणून व्हावे. नवरात्रीच्या दिवसांपैकी कुठल्याही दिवशी जमल्यास अष्टमी किंवा शुक्रवार किंवा कुलस्वामिनीचा जो कुठला वार असेल त्या दिवशी देवीला कुंकुमार्चन करावे.
तामन, हळद कुंकू, विडा, सुपारी, पाच फळे, कापसाचे वस्त्र, फुले, गजरा, निरांजन, समई, सुटी पैसे, धूप, दीप, नैवेद्य, साखर, गोड, दूध, पेढे, दुपारी महानैवेद्य ही पूजेचे साहित्य आहे. धूत वस्त्र नेसून पूजेस बसावे. मूर्ती चौरंगावर किंवा तामनात घेऊन शुद्ध स्नान, पंचामृत स्नान, हळदी कुंकू, अत्तर वगैरे षोडशोपचारे पूजन करून कुंकुमार्चनास सुरुवात करावी. नुसते कुंकुमार्चन करून देवी प्रसन्न होईल का? तर नाही. तर लक्षात असू द्या, समस्त स्त्रियांमध्ये देवीचा वास आहे. घरातील गृहलक्ष्मी सुद्धा तितकीच महत्वाची आहे. तिचाही घरात योग्य तो मान ठेवावा आणि तिनेही इतरांचा मान ठेवावा. मुलांनीही आपल्या आईला रोज नमस्कार करावा. आपल्या घरातील महालक्ष्मीला दुर्लक्षित केले तर गाभाऱ्यातील लक्ष्मी कशी प्रसन्न होईल हो, ती कशी पावेल? तसेच हळदी कुंकू करताना आपल्या प्रत्येक मैत्रिणीला बोलावले पाहिजे. एखादी मैत्रीण जर वगळली तर ती दुःखी होते, ती नाराज होते आणि त्यामुळे कोणालाही नाराज करू नका. आपोआपच आपल्याला देवी प्रसन्न होईल. असा हा नवरात्र आणि त्यातील कुंकुमार्चन विधी आहे आणि हा विधी न विसरता आपण सर्वांनी करावा. आपणास हा व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया असाच नवीन विषय घेऊन, परंतु खूप सुंदर विषय घेऊन पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.